2200. कुठला कांदा आहे? गाव कोणतं आहे आपलं? चिचपाडा ना? चिचपाड्याचा कांदा आहे. 2200 रुपये जायले. आणि बियाणं कोणतं आहे याचं? बघू शकता आजची आवक तुम्ही शेतकरी मित्र, आजची आवक बघू शकता. आज दिनांक 29 सप्टेंबर 2025. चला तर लगेच निलाव बघायला जाऊ. पहिलंच ट्रॅक्टर आहे गोल्टीचं. कुठले आहे दादा? गाव कोणतं आहे आपलं? मानूर. मानूरचे आहे दादा. बघू शकता आपण त्यांचा माल बघू. अशी गोल्टी, अशा प्रकारची गोल्टी. काय भाव गेला हा?
900 रुपये.
900 रुपये गेला. हे दादा आहे आपले. 900 रुपये गोल्टी. पहिलंच ट्रॅक्टर होता. आता दुसरा ट्रॅक्टर बघू. 1300, 1305. कुठला कांदा आहे हा? जयपूर. जयपूरचे आहे दादा. आपण बघू त्यांचा कांदा क्वालिटी कशी. अशा प्रकारचा आहे कांदा, बघू शकता. 1305 रुपये ना? 1305 रुपये. मित्रांनो गोल्टी कुठली दादा? गोल्टी, गोल्टी कोणत्या गावाची? दया ना. 745 रुपये. 745. तुमचा आहे कांदा? कोसवन. तुम्ही का शेतकरी?
हो, शेतकरी आपण.
काय भाव गेला हा?
1200.
1200. तर बघू आपण शेतकरी आहे. 1200 रुपये भाव गेला. अशा प्रकारचा कांदा 1200 रुपये. चालेल. हा बघितला, 1200 रुपये गेला. इकडे पाहू काय भाव जातो. काय भाव गेला? कुठला आहे कांदा? जिरवाडे. दादा आहे शेतकरी आणि 1125 रुपये भाव गेलाय. बघू आपण कांदा क्वालिटी कशी. अशा प्रकारचा आहे कांदा. 1125 रुपये. गाव कोणतं आहे आपलं? जिरवाडे. जिरवाडेचे आहे दादा. 1125 रुपये. कुठला आहे कांदा दादा? बघू आपण कांदा क्वालिटी कशी.
मळगाव, मळगाव.
मळगाव. काय भाव गेला हा?
955.
955. मळगाव कोणता आहे?
हा?
कुठला गाव? मळगाव.
मळगाव, मळगाव.
मळगाव.
न्यूजला टाकी.
900 ना?
955.
955, 955 रुपये. हे आपले कांदे भरणार टीम आहे. तर आपले नाकोड्याचे पोरे एवढे सगळे आपले कांदे भरणारे टीम आहे. पटापट कांदे भरून टाकतात ते. तर आता बघू आपण शेतकऱ्याला विचारू. हा दे इथं. दादा, काय भाव गेली खात? काय भाव गेली खात? 675. कुठला गे खात? सारपाडा. सारपाड्याची खाद आहे मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारची खाद 675 रुपये. दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलो आपण, बघू आपण हे कांदा क्वालिटी अशी आहे. तर कुठले दादा तुम्ही?
सरले ते गेलं.
सरले दिगर. काय भाव गेला?
1125.
1125. बघू शकता मित्रांनो, 1125 रुपये भाव गेला. तरी तुम्हाला काय वाटतं, कितीपर्यंत जायला पाहिजे होता कांदा?
काय आता शेतकऱ्याला लगेच अपेक्षा, पण मग आता नाही तर आता काय करायचं?
नाही ना, मग 1125 रुपये जायला.
आज मागच्या हप्त्यात 1300 रुपये गेलता.
हा हा कांदा का? तर हाच कांदा मागच्या हप्त्यात 1300 किती 25 ना, 1325 रुपये जायला होता. आता 1100 किती गेलाय?
25.
1125 म्हणजे 200 रुपये कमी झाला, 200 रुपये कमी झाले. सरल्याचे शेतकरी आपले. चालेल. कुठला आहे कांदा?
मोमोक मोमोक.
मोमुख. मोमुखचे मालक आहे शेतकरी. हे दादा आहे आपले. दादा, काय भाव गेला कांदा? 1300. बघू आपण त्यांच्या कांदा क्वालिटी. 1300 रुपये. हे असा कांदा आहे, बघू शकता, 1300 रुपये. मोमुखचा कांदा आहे आपला, 1300. याचा कोणतं बियाणं होतं? स्वरा समृद्धी. स्वरा समृद्धीचं बियाणं आहे. काय भाव गेला हो दादा? भाव काय गेला? कोण आहे शेतकरी? तिकडे जायला का? तर शेतकरी उपलब्ध नाही, त्याला विचारू आपण पुढं. खाद आहे इथं, बघू शकता खादाची क्वालिटी कशी आहे. खाद आहे. हे दादा आहे आपले. काय भाव गेली? 260. कुठले? कळवण. कळवणचे आहे ते, बघू शकता, 260 रुपये. तर आबुण्याचा कांदा आहे. दादा आहे आपले शेतकरी. काय भाव गेला हा? 700 रुपये. बघू शकता क्वालिटी, 700 रुपये. अशा प्रकारची क्वालिटी, 700 रुपये. तर आपल्याला आज हायेस्ट भाव बघायचा आहे, काय जातोय ते काय नाही. काय भाव गेला हो दादा? कुठला आहे कांदा? 1110. 10 ना. कुठला आहे कांदा? ढेकाळे. ढेकाळ्याचे दादा, 1110 रुपये. कांदा कुठला आहे? बोरदैवत. बोरदैवतचा कांदा आहे. आपण बघू क्वालिटी कशी आहे. असा 1200 किती? 25. हे दादा आहे आपले शेतकरी आणि हे दादा आहे बोरदैवतचे. 1225 असा कांदा आहे. याचा कोणतं बियाणं होतं? घरगुतीच बियाणं आहे त्यांनी धरलेलं. बघू शकता क्वालिटी, 1225 रुपये. चला पटापट आपण आता पुढे जाऊ आणि बघून घेऊ काय क्वालिटी, काय भाव. दादा, काय भाव गेला? 1200. कुठला आहे कांदा? सावरपाडा. कोणता सावरपाडा? पठावा सावरपाडा, उमरेबन सावरपाडा, पिपळ्याजवळचा सावरपाडा आहे. 1225, 1225 रुपये. तर बघू शकता क्वालिटी, अशा प्रकारचा आहे कांदा. कोणाचा कांदा आहे? काय भाव गेला हो दादा? 1700. कुठला आहे कांदा? देसगाव, भेंडीपाडा. सरल्याजवळचा देसगावचा कांदा आहे. असा बरोबर कांदा बघू शकता. बियाणं कोणता याचा? बियाणं बियाणं प्रसाद. प्रसादचं बियाणं आहे. एवढे शेतकरी बंधू आहे आपले. आहे शेतकरी का? शेतकरी बा.
देसगावचे. हा असा कांदा आहे. हे दादा आहे, आपण देसगावचेच आहे ना? देसगावचे आहे. बघू शकता, 1100 रुपये गेलाय. अशा प्रकारचा आहे, 1100 रुपये झाला. तुमचा काय भाव गेला?
आहे 1270.
दादा आहे आपले. तुम्ही कुठले? देसगावचे शेतकरी. 1270 ना? याचं कोणतं बियाणं होतं? बियाणं कोणतं? प्रसाद. प्रसाद 1270 ना? 1270 रुपये. देसगावचा कांदा आहे. ट्रॅक्टर जवळ आलोय मित्रांनो, बघू आपण कांदा क्वालिटी. दादा कुठले आपण? हो दादा, गाव कोणतं आहे? हिंगवे. हिंगव्याचे ते शेतकरी बंधू. बघू त्यांचा कांदा क्वालिटी बघू शकता. असा काय भाव गेला हो? 1205. 1205, 1205 रुपये. बघू आपण कांदा क्वालिटी कशी काय. अशा प्रकारचा आहे कांदा. हे दादा आहे. कुठले दादा आपण? विठेवाडी. काय भाव गेला हा? 1100. म्हणजे राऊंड फिगर 1100च का? 1100 रुपये गेलाय. बघू शकता, 1100 रुपये. तर खासचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हे दादा आहे आपले. कुठले दादा आपण? वड्याचे पाड्याचे. 275 रुपये गेले वड्याचे पाड्याचे शेतकरी. असा कांदा आहे, बघू आपण ट्रॅक्टर मध्ये. कुठला आहे कांदा? गोपाळखडी. हे दादा आहे गोपाळखडीचे. 1120 रुपये. हे 1120 रुपयाचा कांदा आहे. भाव गेला 1120 रुपये. 90, 1090 रुपये. कुठला कांदा आहे? जयपूर. जयपूरचा कांदा आहे. 1090 रुपये जाईल. 1090. कोणाचा कांदा? 2000. बघू आपण कांदा कशा प्रकारचा आहे कांदा बघू. कांदा आहे. कुठले हा दादा शेतकरी? देसगाव. देसगावचे आहे ते. हा भाव आहे. आणि भाव काय गेला?
2000.
2000. बियाणं कोणतं आहे याचं?
घरगुती.
घरगुती धरलेलं बियाणं आहे. देसगावचा कांदा आहे. 2000 रुपये. तर 2000 रुपये गेला आता. काय भाव गेला हो? 1470. कुठला कांदा आहे? देसगाव. आज देसगाववाले टॉपला वाटतंय. देसगाव सगळे देसगाववाल्याच्या टॉपला कांदे जाऊ राहिले. तर असा कांदा आहे, देसगावचाच आहे आपण. 1470 रुपये. सगळे देसगाव. 1300. हे दादा आहे. दादा कुठले?
वंजारी.
वंजारी. वंजारी. 1370 ना? बघू तुम्हाला कांद्याची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. असं बघू शकता, 1370 रुपये. 1370. याचा कोणतं बियाणं आहे? बियाणं हा प्रशांत. प्रशांतचं बियाणं आहे. 1370 रुपये जायला हा कांदा. देसगाव. तर आज देसगावचे ट्रॅक्टर भेटते आपल्याला. बघू आपण कांदा क्वालिटी कशी आहे. बघा आपण. हे दादा आहे आपले, हे पण देसगावचे आहे. काय भाव गेला हा?
1030.
1030. 1030 रुपये गेलाय. बघू शकता, हा पण देसगावचाच कांदा आहे.
काय भाव गेला आज तुमचा? कुठला आहे कांदा आहे? ओझर. ओझरचा कांदा आहे 1070 रुपये. या पाठीमध्ये बघू शकता कांदा 1070 रुपये. तर बघू आपण कांद्याची क्वालिटी अशी बघू शकता. दादा, तुम्ही शेतकरी कुठले? ओझर. ओझरचे दादा. काय भाव गेला? 1000. बघू शकता, 1000 रुपये गेलाय. अशा प्रकारचा आहे कांदा. हे दादा आहे शेतकरी. भाव हे काय बियाणं कोणतं आहे याचं? येलोरा. येलोराचं बियाणं होतं ते. बघू आपण, 1000 रुपये गेला. 1235. कुठला कांदा आहे? ओझरचा. इथले आपलं ओझर. तर बघू शकता, 1235 रुपये, 1235 ओझरचा कांदा होता. तर बघू कांद्याची क्वालिटी कशी. बघू शकता शेतकरी बंधूंनो, अशी क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला दादा?
1400.
कुठला कांदा आहे?
कळंब.
कळमते. हे दादा आहे शेतकरी, कळमते. आणि बियाणं कोणतं आहे याचं?
पंचगंगा royal pink.
Panchganga Royal pink.
royal pink.
Panchganga royal पिंकचं बियाणं आहे. 1470 ना? 1470, 1470 रुपये. कुठला कांदा आहे? कांदा कुठला आहे? ओझर. 1150. तुमचा आहे का? 1150 रुपये. हे दादा शेतकरी. 1150 रुपये गेले.
50 रुपये.
कांदा आहे बरडपाडा. बरडपाड्याचा कांदा आहे, 1200 रुपये जायले. अशा क्वालिटी. बरडपाड्याचा कांदा आहे 1200. काय भाव गेला? भाव काय गेला? 1400. 1375 रुपये गेलाय. बघू शकता कांदा क्वालिटी. 1375 रुपये. कुठला कांदा आहे हा? गाव कोणतं आहे? बरडपाडा. बरडपाडा. दोघं सेम ट्रॅक्टर आहे. बरडपाडा, बरडपाडाचे ट्रॅक्टर आहे. 1375. हा बघू दादा, काय भाव गेला? काय भाव गेला? 1250. बघू शकता, 1250. कुठला ट्रॅक्टर आहे? बुंदाटे. हे बुंदाट्याचे शेतकरी. 1250 रुपये गेलाय कांदा. तर दुसरं ट्रॅक्टर आहे, बघू शकता क्वालिटी कशी. 1325 रुपये. कुठला कांदा आहे? चनकापूर. हे दादा आहे चनकापूरचे शेतकरी. 1325 रुपये. 1095. कुठला कांदा आहे? सावरपाडा. सावकी. सावकीचा कांदा आहे. 1075, 1095 रुपये. हे शेतकरी दादा. तुमचा पण कांदा आणलेला आहे का?
नाही, आम्ही फिरायला आलो.
पण बघू कांदा क्वालिटी एक नंबर दिसते. साईज बघू शकता तुम्ही कशी अशा प्रकारचे. कुठले दादा आपण? चनकापूर. काय भाव गेला असं? 1800. तर बघू शकता, 1800 रुपये भाव गेला. बियाणं कोणतं आहे याचं?
चव्हाण. चव्हाण गुलाबीचं बियाणं आहे, बघू शकता. चव्हाण 1800 रुपये. तरी अजून कितीपर्यंत अपेक्षा होती थोडा? 2-2.5 हजार रुपयेपर्यंत. बघू शकता शेतकऱ्यांची अपेक्षा कधी संपत नाही. 2-2.5 हजार रुपये जायला पाहिजे होता, त्यांची अपेक्षा होती. 1800 रुपये भाव गेला. चांगली क्वालिटी होती, जायला पाहिजे होता 2-2.5 हजारपर्यंत, पण 1800 रुपये गेलाय. बघू शकता शेतकरी मित्रांनो कांदा कसा आहे. तुम्ही आहे का शेतकरी? तर बघू शकता मित्रांनो कांदा असा आहे. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? देवळा. 1190 रुपये गेलाय, बघू शकता. 1190 देवळ्याचा कांदा आहे, 1190. दादा काय भाव गेला? काय भाव गेला? 1050. कुठला कांदा आहे? पाळ्याचे शेतकरी दादा आहे. 1050 ना? 1050 ना? 1050. 1050 रुपये जाईल. पाळ्याचा कांदा आहे हा कांदा आहे, बघू शकता. कुठले दादा? शिरसमणी. तर हे दादा आहे शिरसमणीचे. आणि काय भाव गेला? 1010. हे दादा आहे 1010 रुपये जायला त्यांचा कांदा. 1010. काय भाव गेला?
1080.
कुठला कांदा आहे? आठ आंबे. तर आठ आंब्याचे शेतकरी दादा आहे. 1080 ना? 1080 रुपये गेलाय, बघू शकता. 1080 रुपये. गोल्टीचा टॅकर आहे, बघू शकता. दादा काय भाव गेले गोल्टी?
905.
905 रुपये. हे दादा आहे शेतकरी. कुठले आहे आपण?
मोप पण घे.
मोकबनगी. मोकबनगीचा गोल्टी, मोकबनगीची बघू शकता. 1005 ना?
900. गजाननचा आहे.
गजाननचं बियाणं आहे दादा, मोकबनगीचे. 1500 रुपये गेले. दादा काय भाव गेला कांदा? 1015. कुठले आहे दादा? गाव कोणतं आहे? पिळकोस. दादांचा कांदा आहे पिळकोसचे. एक तुमचा कांदा आहे?
मग आपला कांदा आहे ना.
कुठले?
आम्ही वंजारीचे.
बंजारीचे दादा. बघू शकता कांदा कशा क्वालिटी त्यांचा. काय भाव गेला?
1100 रुपये.
1100 रुपये. बघू शकता 1100 रुपये भाव गेला. 1135. कुठला कांदा आहे? सारपाडा आहे दादा आहे सारपाड्याचे. 1135 रुपये जायला. तर बघू हा कांदा काय भाव जायला, बघू शकता. कांद्याची क्वालिटी अशी.
तुमचा आहे कांदा? मग काय भाव गेला हो दादा?
यांचं आहे.
2000. बियाणं कोणतं आहे याचा? पंचगंगा. कांदा कोणत्या गावाचा आहे?
अजून ते मिळले.
कुठला?
अजून ते अजून.
आजंदे. आजंदे ना? हा, माहिती आहे ना, आल्या जवळच ना. आजंदे मुल्हेर पासून कांदा आलेला आहे विकायला. आणि भाडं काय लागतं तिथून?
भाडं काय घरचं काय?
घरचं ट्रॅक्टर आहे, पण तरी साधारण शेतकऱ्याला किती भाडं पडेल तिथून?
तरी काय 2,500-3,000 रुपये.
2,500-3,000. चालेल, 2,500-3,000 रुपये गेला. हा कांदा आहे 2000 ना? 2000, 2000 भाव गेलाय. कसं आहे, अशा प्रकारची क्वालिटी. दादा, काय भाव गेला? 1360. कुठला कांदा आहे? किकवारी. आपले जोरणजवळचे किकवारीचा कांदा आहे. 1360 रुपये गेलाय. 1130. 30. कुठला कांदा आहे? खामखेडा. खामखेड्याचे दादा. 1130 रुपये गेलाय. हा काय भाव गेला? पावती घ्यायला जायला शेतकरी, तोपर्यंत आपण कांदा क्वालिटी बघून घेऊ कशी. बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा आहे कांदा. साईज मिक्स आहे थोडीशी. पुरचा कांदा आहे, बघू शकता मित्रांनो, 1170 रुपये. दादा आहे. गाव कोणतं आहे? चनकापूर. चनकापूर. 1170 रुपये भाव जाईल. बघू शकता, असा कांदा आहे, 1170. नाही भाऊ. तर बघू शकता मित्रांनो, कांदा कसा आहे, अशा प्रकारचा आहे कांदा. बघू शकता कांदा क्वालिटी. कोणाचा आहे कांदा? काय भाव गेला? 2200. कुठला कांदा आहे? गाव कोणतं आहे आपलं? चिचपाडा ना? चिचपाड्याचा कांदा आहे. 2200 रुपये जायला. आणि बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं माहीत नाही दादाला. बघू शकता आपण कांदा क्वालिटी, 2200 रुपये जायला कांदा आहे. बघू शकता, दादा आहे आपले, भरताय हे दादा. दादा, कुठले आहे? काय भाव गेला? 1550. बघू शकता, 1550 रुपये, 1550. तुमचा काय भाव गेला?
आता 1090.
बघू शकता, 1090, 1090 रुपये. पटावायचं पटावा हे दादा आहे, 1090 रुपये. बाबा, काय भाव गेला? भाव काय गेला? 1400. दादा आहे इकडं शेतकरी. बघू शकता, अशा प्रकारचा आहे कांदा त्यांचा. कुठले आपण? पटावा सावरपाडा. पटाव्या सावरपाड्यापासून आले दादा. आणि हा गेलाय 1400. किती फिक्स? 1400. ये ना. बियाणं कोणता? बियाणं कोणतं आहे याचा? एलोरा. एलोराचं बियाणं आहे. बघू शकता, 1400 रुपये.
हो ना तुम्हाला. दादा, काय केला आज?
14.5.
1450. कुठले आपण? ओझर. ओझरचे दादा बघू शकता. 1450 रुपये. बघू शकता त्यांचा कांदा 1450. 1185. बघू शकता असा कांदा आहे. कुठला कांदा आहे? मोरकुरे. मोरकुऱ्याचा कांदा आहे. बागलान तालुका ना? बागलान तालुका ना? बागलान तालुक्यातला कांदा आहे मोरकुऱ्याचा. भाव काय गेला?
1185.
1185, 1185 रुपये. 1100. कुठला कांदा आहे? मोरकुरे. मोरकुऱ्याचे दादा 1100 रुपये गेलाय. बघू शकता, 1100 रुपये. दादा आहे. याचा बियाणं कोणतं आहे याचा? मुलकनचं बियाणं आहे. 1100 रुपये. मोरकुऱ्यापासून यायला किती भाडा लागतं? हा, 3.5. किती किलोमीटर आहे तरी? 40-50, 40-50च्या आसपास किलोमीटर आहे मोरकुऱ्याचा. 1100 रुपये ना? 1100 रुपये जायला. अजून या छोट्या छोट्या गाड्यांचा निलाव बाकी आहे मित्रांनो. या मोठ्या ट्रॅक्टरचा निलाव चालू आहे. तर बघू शकता, आज दिनांक 29 सप्टेंबर. तर व्हिडिओ संपूर्णपणे बघा मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि थोड्याफार बोलण्यात चुका होतातच, तर सांभाळून घ्या.